नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे भरपूर अशा प्लॅस्टिकच्या गोण्या असतात आणि आज आपण न शिवता न कट करता किंवा कुठल्याही या ठिकाणी मेहनत न घेता अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी फक्त प्लॅस्टिक गोणीची घडी घालून एक bag तयार करणार आहोत, जी की बनवायला खूप सुंदर, खूप सोपे आहे आणि दिसायला देखील खूप सुंदर आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे एक कुठलीही प्लॅस्टिक गोणीचा तुकडा मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पिलो कवर. माझ्याकडे असंच जुनं एक पिलो कवर होतं जे की मी यूज करत नव्हती. आता पिलो कवर तुम्ही कुठलंही घेऊ शकता, तुम्हाला पुन्हा पिलो कवरचा वापर करायचा असला तरी तुम्ही करू शकतात, कारण या ठिकाणी आपल्याला कुठेच पिलो कवरला कट करायचा नाही. समजा तुमच्याकडे जर पिलो कवर नसेल तर तुम्ही अशा प्लॅस्टिकच्या गोणीला एखादा कपडा शिवून घेऊ शकतात, परंतु माझ्याकडे पिलो कवर होतं त्यामुळे मी या ठिकाणी प्लॅस्टिकच्या गोणीला शिवण्याचं जे काम आहे आपलं ते या ठिकाणी वाचलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला प्लॅस्टिकच्या गोणीचा असा भाग एक कट करून घ्यायचा आहे. भरपूर अशा प्लॅस्टिकच्या गोण्या आपल्या घरामध्ये असतात किंवा तुम्ही या ठिकाणी आपल्याला गव्हाचं पीठ घालून जो आटा येतो त्याची bag देखील घेऊ शकतात किंवा एखादी अशी कडक पिशवी जर तुमच्याकडे असेल ती देखील वापरू शकतात. आता बघा, त्यानंतर हा भाग कट केलेला होता, अगदी पिलोच्या आकाराचाच, पिलो कवरच्या आकाराचाच आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो प्लॅस्टिकची गोणी आहे ती त्या पिलो कवरमध्ये आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, त्यानंतर याला बनवायचं कसं ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता ही आपली पिलो कवर जी आहे त्याची व्यवस्थित आपल्याला घडी घालून घ्यायची आहे आणि bag आपली तयार होणार आहे. आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याची देखील गरज नाही आहे, शिलाई मशीनची देखील गरज नाही आहे. तर बघा, मी या ठिकाणी पिलो कवरची सुरुवातीला एक घडी तयार करून घेतली आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित याला सेट केलेला आहे. अजून एक घडी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर बघा, जसे जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय सेम त्याच पद्धतीने याच्या घड्या तयार करून घ्यायच्या आहे. एकही घडी चुकवायची नाही आहे. समजा एखादी घडी चुकली तर तुमची bag देखील चुकू शकते आणि व्यवस्थित शेप देखील त्या bag ला येणार नाही. तर बघा, जशा मी घड्या तयार करत आहे त्या घड्या तुम्हाला व्यवस्थित बघून आणि तशाच घड्या तयार करायच्या आहे. आता बघा, त्यानंतर उरलेला भाग असा एकावर एक ठेवायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही हे बघण्यापेक्षा ज्यावेळेस तुम्ही करून बघाल त्यावेळेस तुम्हाला वाटेल की हे किती सोपं आहे. ते बघायला खूप अवघड असतं, परंतु ज्यावेळेस तुम्ही हे कराल त्यावेळेस नक्की तुम्हाला वाटेल की खरंच खूप सोपं आहे म्हणून. लहान मुलं देखील बनवू शकतात, इतकं सोपं हे आहे. तर बघा, या ठिकाणी व्यवस्थित वरच्या साईडच्या ज्या घड्या आहेत मी तयार करून घेतलेल्या आहे आणि प्रत्येक वेळेस आपल्याला हाताने व्यवस्थित याला सेट करायचं आहे, म्हणजे असं दाबून घ्यायचं आहे जेणेकरून व्यवस्थित घडी याची तयार होईल, निघणार नाही.
आणि बघा आता हा एक्स्ट्राचा जो वरचा जो भाग आहे तो या ठिकाणी मी खालच्या साईडने दुमडून घेतलेला आहे अशा पद्धतीने. सेम समोरच्या साईडचा देखील भाग आपल्याला अशाच पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे. आता जो भाग आपण दुमडलेला आहे खाली त्या ठिकाणी आपल्याला एकदाच तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने टाका मारून घेऊ शकतात किंवा स्टॅपलरची पिन मारू शकतात, परंतु हा जरा जाडसर भाग तयार होत होता म्हणून त्या ठिकाणी स्टॅपलरची पिन बसत नव्हती, म्हणून मी या ठिकाणी काटेपिनच्या मदतीने याला फिक्स करत आहे. बघा मी एक साईडला एक आणि दुसऱ्या साईडला एक अशी दोन काटेपिन एका एका साईडला लावलेले आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 4 काटेपिनची गरज आहे. तर बघा मी या ठिकाणी खालचा भाग पॅक केलेला आहे. त्यानंतर आता हा दुसरा देखील भाग अशाच पद्धतीने काटेपिन लावून पॅक करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली छोटीशी ओळख देखील होईल. आता बघा हे दोघंही जे भाग आहे ते व्यवस्थित पॅक करून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एवढंच करायचं होतं. आता यानंतर आपली जी bag आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. हा भाग कडक असल्यामुळे या ठिकाणी काटेपिन टोचल्या जात नव्हती, त्यामुळे बघा मी दुसरी काटेपिन घेऊन याला पॅक केलेला आहे. आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीची सुंदर अशी आपली storage bag या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला देखील बघून खूप छान वाटलं असेल की इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही bag तयार केलेली आहे. न कुठे शिवता न कुठे कट करता अगदी सोप्या पद्धतीची ही storage bag या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि यामध्ये तुम्ही भरपूर अशा वस्तू ठेवू शकतात, तुमचे डेली यूजचे कपडे ठेवू शकतात किंवा ज्वेलरीचे सामान ठेवू शकतात. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा, कारण तुमच्या लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आणि मी भरपूर असे चॅनलवरती bag बनवण्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते सुद्धा नक्की चेकआउट करा. आणि बघा तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने ही bag आपण तयार केलेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल.